द्या, जमू द्या, जाऊ द्या. हा, पाहिजे.
बाई, सकाळी सकाळी उभा राहा आई.
संपत
सकाळी सकाळी उभा राहा. हा, मांडा ना.
उभी करा मामा, उभी करा.
हे भोपळा टाका एक भैयाला.
ते काढून घ्या ना शेंडी, गाडी खाली करू घ्या ना एकदा. 40, 41, 42, 43, 44, 45, 50 रुपये किलो, 50, 51 रुपये किलो, 52 रुपये किलो, 52, 53, 53, 54, 54, 55 रुपये किलो, 55 रुपये किलो. मालात बदल आहे, रुपये किलो, 55, 55, 55 रुपये, 55 रुपये बोलून घ्या. 55, 55 रुपये, 55 रुपये. चाट केले चार. 55 रुपये किलो, 55. मांडा मांडा नाही बीट बोला. 55 रुपये किलो वरतो मला. 55, 55 बूट बोलून घ्या. 56 रुपये किलो, 56 रुपये किलो, 56 रुपये किलो, 56, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये मान भैया किती? 700 रुपये, 700 रुपये, 700 कुठे बाई? 700. चला आते 7, 7.5, 775, 775, 800, 825, 850, गाडी उतरा. 875, 900 मामा चला. 900, 9.25, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100, 1200, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400, 1400. ठोकळ्याची कसर काय ठेवता मामा? 1400, 1500, 1500, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये. भैया बोला तुला. 1500, 1500 रुपये, 1500 मान यांना 20 जे बोलन त्याला भेटा. 40 रुपये की तुम्हाला नाही. 40, 40 रुपये. चाल प्रदीप भाऊ, खायलाच नाही आला. 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये, 40 मान भाभी एक मान रुपये किलो, 41 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42 रुपये, 42, 43, 43. तीन घरून आणलेले आहेत. 43, 43 नाही ते आणले. 43 रुपये, 43 रुपये, 43, 43, 43, 44, 45 मार्क हजार मामा एक मा. 33 रुपये किलो, 34 रुपये किलो, 35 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 मान जाधव.
10, 215, 220, 230, 240, 250, 255, 260, ए कोशे, 260, 270, 300, 300, 305, 310, 310, 315, 315 मांडा.
50 रुपये, मिरची 40 रुपये, 50 रुपयाची 50 दत्तू 50 200 50 रुपयाची
200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200, 250, 300, 500, 1000, 1000, 10 रुपये कवर वाढ, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये सुतीला इकती, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये मांडा.
12.75, 13, 13.25.
10 रुपये, 11 रुपये. चला आपसे भाई 20 रुपये बोले भाई.
50 रुपये, 70 रुपये बीशी 70, 70 रुपये, 75 रुपये, उरा काय बट्टे, 75, 80 रुपये, 80, 85, 90 रुपये, 90, 100, 100 रुपये, 100 रुपयाचे 100, 100 रुपये, 100 रुपये बीचे 100, 100 रुपये, 100 रुपयाचे 100, 100 रुपये, 100 रुपये बीचे 100, 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110, 110 रुपये, 110 रुपये बीचे 110, 110 रुपये, 110, 120 रुपयाची मान याला.
20 रुपये, 20 रुपये भारी माल आहे. 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 25 रुपये मांडा.
40, 43 रुपये, 44, 45 रुपये, 46 रुपये किलो, 47 रुपये किलो, 48 रुपये किलो, 48 मांढरे. 40 रुपयाला मुगड, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपयाला मुगड, 40 रुपयाला मुगड, 45 उरमुडे, 45, 46, 50 रुपये, 55 रुपयाला मुगड, 60 रुपयाला मुगड, 60 रुपये केदार, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 95 रुपये, 95 सगळ्या जाते, 95 रुपये, 95 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपयाला मुगड, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, बोलायचं कोणाला? 100 रुपये, 100 रुपये, 4 24, 25, 26, 27, 28, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 32 तुमचे नाही आहेत, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये किलो, 34 रुपये किलो, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, कवळीची निभार नाही, 37 रुपये, बोलायचं तुम्हाला, 37 रुपये, 37 रुपये, भेंडी भेंडी, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 जाऊन देऊ, 37, 37, 37 रुपये मांढरे, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो गवार, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो गवार, जाऊन देऊ, 30 रुपये, 30 रुपये किलो गवार, 31 दोन ठिकाणी, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये मांढरे, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, दोन ठिकाणी, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 85, 385 मारली नंतर भेटायचं नाही. 390 रुपये, 390 रुपये मांढरे गाव. चला वाल वाल रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28, 29 घ्यायची का? 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांढरे, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये लिंबू, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो बोलायचं, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये जाऊन देऊ, 25 रुपये, 26 रुपये मांडरे तुला देतो. ए 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो उचकून बघा, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये किलो बोलायचं कोणाला, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये जाऊन देऊ, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18, 20 रुपये मान छप्पन, 19, 20 रुपये किलो कारले, 20 रुपये किलो कारले, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये रुपये किलो चांगली. 1 2 4 30 40 50 51 52 55 56 60 रुपये, 61 65 66 67 68 69 70 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये जाऊन देऊ, 71 रुपये, 71 रुपये मांडरे.
10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये,
600 रुपये शेकडा, 650, 675 रुपये, 700 रुपये, 725, 750 रुपये, 7.5 रुपये, 750 रुपये, 750 रुपये मांडरे. एकशे पावणे ते खात नाहीत, 675 रुपये, 675, 675, 700 रुपये शेकडा, 700, 700 रुपये, 700 रुपये, 7, 6 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये आपली का, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो बोलायचं तुम्हाला, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, ही 8 रुपये दोन्ही एकच आहेत. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो बोलायचं तुला, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये किलो, 75, 76 रुपये, 76 रुपये, 76 रुपये, 76 रुपये, 76 बोले तुम्हाला, 76 रुपये, 77 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 78 रुपये, 78, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये, 81 रुपये, 81, 81 जाऊन देऊ, 81 रुपये, 81 रुपये, 81 कुत्तरवाडी मांडरे.
25, 30, 35, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो कोणाची कोणाला 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 मान शिंदे मांडी एक.
210, 215, 220, 250, 260, 300, 300, 300, 300 रुपये मांडा.
12 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 11, 11 फेकू नका, 12 रुपये किलो, 12, 12, 12 बोला तुम्हाला, 12, 13, 13, 14, 15 रुपये किलो गाडे मामा, 4 4 रुपये किलो, 7 रुपये किलो काळे मामा, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 10 रुपये किलो मान काळे मामा. 30, 32, 33, 34, 35, 35 रुपये किलो, 35 रुपये, 36 रुपये किलो, 37, 38, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो. इकडे एकच आहे. 41, 41, 41 रुपये,
किती भाभी?
41, 41, 41 रुपये मान रे काते. 500, 500, 700, 800, 900, 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये. बोला तुम्हाला 1000, 1000, 1000 रुपये, 1025, 1025, 1025, 1025, 1025, 1025, 1025, 1025, 1025, 1025 मान.